नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आईच्या अंत्यदर्शनासाठी निघालेल्या लेकरावरच काळाचा घाला, किरणसाठी अख्खी सांगली हळहळतीये. जगात मायलेकाचे प्रेम सर्वश्रुत आहे. याच मायलेकाच्या ओढीने आईच्या अंत्यदर्शनासाठी निघालेल्या लेकरावरच काळाने घाला घातला. पत्नीपाठोपाठ मुलावरही अंत्यसंस्कार करण्याची दुर्दैवी वेळ आली आणि कुटुंबासह गाव शोकसागरात बुडाले. ही दुर्दैवी घटना समडोळी, तालुका मिरज येथील रहिवासी किरण बाबासो कुदळे, मूळ दुधगाव यांच्या कुटुंबात घडली. त्यांच्या पत्नी मृणाल फार्मासिस्ट आहेत. गेली चाळीस वर्ष समडोळी येथे जिनेंद्र मेडिको या व्यवसायानिमित्त स्थायिक झाले. मृणाली यांचे शिक्षण B S C D B M झाले होते. त्या स्वतःही वैद्यकीय व्यवसायात पतींना हातभार लावत असत. जॅन्टस ग्रुप, हॅपी थॉट्स या सेवाभावी संस्थांच्या क्रियाशील सदस्या होत्या. त्यांना शुभम व सौरभ अशी दोन मुले. शुभम हा मोठा मुलगा सिव्हिल इंजिनियर असून गावामध्ये बांधकाम व्यावसायिक म्हणून काम करत आहे. दुसरा धाकटा मुलगा सौरभ हा एरोस्पेस इंजिनिअरिंगनंतर बंगळुरू येथील एअरबस कंपनीमध्ये अभियंता या पदावर चार वर्षापासून कार्यरत होता. हे सर्व सुरळीत चालले असताना अचानक नजर लागावी आणि होत्याचं नव्हतं व्हावं अशी घटना आणि कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मृणाली उर्फ लतिका किरण कुदळे वय पंचावन्न यांचे हृदयविकाराने निधन झाले. आईच्या निधनाची बातमी कळताच सौरभला धक्काच बसला. जवळ धीर देणारी मित्रमंडळी कोणीच नसल्याने मायेच्या प्रेमापोटी तो कसलाही विचार न करता घाई गडबडीत दुचाकीवरून आईच्या पार्थिवावर अंत्यसंस्कारासाठी गावाकडे निघाला. मात्र अनपेक्षित घडले आणि काळाने त्याच्यावर घाला घातला. बंगळुरू पुणे महामार्गावर हुबळी धारवाडच्या आसपास दुचाकी चारचाकीची समोरासमोर जोराची धडक झाली. त्यात सौरभ कुदळे वय सत्तावीस याचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला. आईच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करून आलेल्या शुभम आणि त्याच्या वडिलांना ही वार्ता ऐकताच धक्का बसला. कुटुंबावर व गावावर शोककळा पसरली. रात्री उशिरा सौरभच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलाच्या अपघाती मृत्यूने सर्व कुटुंब हतबल झाले. नियतीने इतकेही क्रूर वागायला नको होतं अशी सर्वत्र चर्चा होती. कुदळे कुटुंबावर इतकी वाईट संकट यायला नको होतं अशी सर्वांनी भावना व्यक्त करत आधार दिला. पत्नीच्या अंत्यसंस्कारानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रक्षा विसर्जन होतं. त्यापाठोपाठ मुलाच्या पार्थिवावरही अंत्यसंस्कार करण्याची दुर्दैवी वेळ वडिलावर आली. लागोपाठच्या या दुर्दैवी घटनेने कुदळे कुटुंबासह समडोळी, दुधगाव ग्रामस्थ हळहळले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.